Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
हा आपल्या
अस्मितेचा प्रश्न.
स्मृतीचा अस्मितेचा विषय का राज्य सरकारकडून पहिल्यांदा पहिल्यांदा आदिवासी बांधवांचं क्रांतिकारकाचं नाव, राघोजींचं नाव या धरणाला आणि या देशामध्ये पहिला का या राज्यामधली पहिली परिस्थिती असेल का एक आदिवासी समाजाचं एक नेतृत्व करणार आहे. वास्तविक पाहता क्रांतीवीर क्रांतीवीरांना समाजाच्या चाकांमध्ये बांधू नये अशी माझी भूमिका आहे. परंतु एक आपण म्हणतो अस्मिता असते, प्रत्येकाच्या उरामध्ये एक आग असते, का आग हीच आहे का ज्यांनी आमच्यासाठी रक्त सांडवलंय त्यांच्यासाठी आज बैठका घेऊन साधारणपणे त्यांच्या तारखा भेटल्या. कारण की आपल्याला सर्वांना एक गोष्ट एक सांगू इच्छितो, आज आमच्याकडून, साहेबांकडून, माझ्याकडून, दोघांकडून आज निवडणुकीचं आम्ही बोलणार नाही. काय ते हे स्पष्टपणे सांगतोय, निवडणुकीचं बोलणार नाही. कारण की ही जो हा आज जर आम्ही काय बोललो तर लगेच तुम्ही उद्याला गावात गेल्यावर काय म्हणतील, अरे ते तुम्हाला निवडणुकीसाठी बोलवलं होतं. म्हणून ही निवडणुकीची गोष्ट नाही, ही आपल्या सर्वांच्या मनामधला जे आग आहे, उरामधली आग आहे, ती उरातली आग खऱ्या अर्थाने आपण घेऊन ती मशालाचं रूपांतर करून उद्याला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी यायचंय आणि ते कार्यक्रम भूतो न भविष्यती असा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. या दृष्टिकोनातून घराबारातून लहान लेकरांसह माता भगिनींसह उद्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून तारखा भेटतील, तारखा साहेबांनी आम्ही बोलू, तारखा ज्या लवकर लवकरच्या भेटल्या तर चांगल्याच आहेत, कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे राज्यामध्ये निवडणुकीच्या दृष्टिकोनातून वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत, बैठका चालू आहेत. तारीख भेटली अतिशय चांगली, कार्यक्रमासाठी मोठे मान्यवर आले अतिशय चांगले, नाही तर आपल्या दृष्टिकोनातून पिचड साहेबच सगळ्यात बेस्ट. साहेबांच्या उपस्थितीत आपला कार्यक्रम म्हणजे आले कोणी चांगली गोष्ट आहे, नाही तर मग कमीत कमी आपल्या साहेबांच्या उपस्थितीत आणि जे जे मान्यवर आपण बोलू, जे समाजाचे मान्यवर असतील त्यांना बोलू, त्या जर आले चांगली गोष्ट आहे, तर त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा आपला न भव्य न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी भंडारदरा डॅमवरती धरणावर दाखवायचा आहे, करायचा आहे. एवढाच आजच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. आभार मानतील घाणे साहेब, आभार घाणे साहेब मानतील. साहेबांच्या बोलण्यातून काही गोष्टी जाणवल्या.
तो एक दिवस होता का ज्या दिवशी आपण जागतिक आदिवासी दिन म्हणून ज्या गोष्टी साजरा करतो त्या दिवशी दोन हजार एकवीस साली आपल्यातलीच मी म्हटलं तसं अनेक बसलेली मंडळी सगळी जर बरीचशी साक्षीदार आहेत त्या गोष्टीची का आपण धरणावरती गेलो होतो. परंतु दुसरीकडे एक गोष्ट तुमच्या लक्षात आहे का नाही मला लक्षात आणून द्यायची का आपण गावातून निघाल्यानंतर काही मंडळी आपल्यालाच म्हणत असतील, तिथं म्हणत होती तिथं गेल्यावर अटक होणार आहे. <laughs> बरं आठवत आहे का तुम्हाला? हा, म्हणजे या गोष्टी ज्या आहेत, हा तर या गोष्टी ज्या आहेत का ज्यांनी ज्या राघोजींकरता आपण या गोष्टी करत होतो ते काही नाव साहेबांचं द्यायचं नव्हतं किंवा माझं द्यायचं नव्हतं. हा लढा जो होता लढा हा समाजाचा आणि देशभक्तांचा लढा आहे. आणि मग या देशभक्तांच्या लढ्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्ही देखील त्यांचे पाईक म्हणून पुढे आलात आणि तो कार्यक्रम आपण सक्सेस केला, म्हणून खऱ्या अर्थाने आज हे आजचा जो ज्या निघालेला आहे त्याचं प्रतीक आहे. ताई बरोबर आहे का? नाही तर आपण जर त्यांचे इतरांचं ऐकून जर म्हटलं असतं आम्हाला अटक होणार नाही, आम्ही जाणार नाही, तर कदाचित आज तो जी आर निघाला नसता. तर त्याच्याकरता तुम्ही त्या गोष्टीचे तेवढे म्हणजे या सर्व निर्णयाचे तेवढे तुम्ही सर्वजण त्यामध्ये सहभागी आहात, हे जाणीवपूर्वक आठवण करून द्यायची आहे तुम्हाला सर्वांना. आणि म्हणून म्हणतोय का जे सांगत होते आपल्याला तुला अटक होईल त्यांना जाऊन आता सांगायची वेळ आहे का अटक नाही. आता खऱ्या अर्थाने त्या, त्या दिवशीची त्या दिवशीचं जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस आम्हाला पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी आलं होतं, पोलिसांच्या काही गाड्या त्या ठिकाणी मोठमोठे पिंजरे आले होते आपल्याला पकडायला.
माझ्यावर अनेक प्रसंग आले. राघोजी भांगरेचं नाव द्यायला कार्यक्रमाला केलं, एक शहाणा माणूस म्हटला, ब्रिटिशाचं नाव बदलणार, पुसून टाकणार तुम्ही कोण? मी म्हटलं एक एक शब्द समजायला की राघोजी माझा बाप होता आणि बापाचं नाव मुलांना दिलं का वाईट, ब्रिटिश ब्रिटिश तुझा बाप होता, ब्रिटिश तुझा बाप होता का, ते ते नाव ठेवायला राहू द्यायचं. म्हणून राघोजी भांगरेंचे आपल्याला हरो क्रांतिकारी माणूस जन्मला. आणि हे किती वर्ष राघोजी भांगरेला फाशी दिली, एकशे चौसष्ट वर्ष होती. हे एवढ्या वर्षापूर्वी आदिवासीच्या क्रांतिकारी करणारा तो हा थोर माणूस होता आणि म्हणून डॉक्टर गोविंद गरे आणि यांनी इंग्रजांनी लिहिलेला राघोजी भांगरेचा इतिहास पाहिला आणि आम्ही स्वानुभव केलं. आपल्याला आनंदाची गोष्ट आहे आपल्या दृष्टीनं की जे ब्रिटिशांचं स्मारक अकोला तालुक्यातल्या पुरावर कायम होतं आणि हे धरणाचं आपण बुडवलं, त्याग केला, परंतु ब्रिटिशांचा नाव पुसण्याचंच या सरकारनं काम केलं. खऱ्या अर्थानं आमचं मानसिक पुनर्वसन पुनर्वसन धरणातलं जमिनी दिल्या नाही, पण समाधान नाव देऊन आम्हाला जलाशयाला नाव दिलं. याचं मानसिक समाधान आपल्याला सगळ्या लोकांना आहे आणि म्हणून अत्यंत कार्यक्रम भाऊ ठरवील त्या तारखेला अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा करू करूया आणि राघोजींचं स्मारक आजन्म आपल्याला राहील, स्मारक राहील. हे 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 काम एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित अजित पवार यांनी केलं. त्याचा त्यांच्या त्यांच्या मनापासून अखिल भारतीय आदिवासी परिषदेचा देशाचा कार्याध्यक्ष म्हणून त्यांचा त्यांना त्यांचा आभारी आहे. आणि या कार्यक्रमात राघोजी इतका स्वाभिमानी विचाराचा माणूस होता आणि स्वाभिमानाचा विचार आता राघोजीचा आपल्याला ठेवायचा आहे. आणि राघोजीचं स्मारक किती वर्ष राहील, भंडारदऱ्याचं धरण जितकं वर्ष राहील तेवढं रा वर्ष राघोजीचं नाव राहील. हा आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे. मी परवा फडणवीस साहेबा घे साहेबांना भेटलो आणि त्यांनी त्यांनी सांगितलं की पिचड साहेब, तुमच्यामुळं हे नाव धरणाला झालं आणि खात्यानं नाव बदलू नये असं सा सांगितलं होतं, परंतु मी मी निर्णय घेतला आणि आणि निर्णय.
राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेला नमन करून आदरणीय पिचड साहेबांना नमन करून आणि तुम्ही आम्हा सर्व जनतेला त्या पद्धतीनं विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, आताच वैभव भाऊन असेल, धिंदळ्यांनी असेल, भांगरे साहेबांनी असेल, अशा वक्त्यांनी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. राघोजी भांगऱ्यांचा खरा इतिहास शोधणारी माणसं कैलासवासी गोविंद घारे साहेब आणि त्यांना परिपूर्ण साथ करणारी आणि त्या आदिवासीचे नेतृत्व नामदार मधुकरराव पिचड साहेब यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन त्यांनी तो इतिहास शोधण्याचं कार्य केलं आणि त्याचाच उदो उदो म्हणून आज ज्या वेळेला आपण सर्वांनी मिळून भंडारदरा सांडीवर एक मेळावा घेतला, त्या मेळाव्याच्या रूपानं त्यावेळेला ठरलं जलाशयाला क्रांतीवीर राघोजी भांगरे नाव द्यायचं आणि तो विषय आज शासनानं ज्यानुसार आपल्याला मान्यता दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्या शासनाचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्याच पद्धतीप्रमाणे हे कार्य करीत असताना स्वतः साहेबांनी एवढा मोठा परिश्रम केला, त्या परिश्रमातून खरोखर या देशाच्या कानाकोपऱ्यात दऱ्याखोऱ्यात ज्याचा आवाज घुमतोय मधुकररावजी पिचड साहेब या पद्धतीप्रमाणे वागण्याचा प्रयत्न स्वतः पिचड साहेबांनी केलं आणि त्याचं नेत्यांचं नेतृत्व या देशानं आवारलं. त्याबद्दल काय त्यांचं कौतुक करावा, एक विचार करा. बहात्तर सालापासूनचा इतिहास ज्या वेळेला स्वतः साहेब सभापती तालुक्याचे बनले तेव्हापासूनचा काळ काही छोटासा कार्यकर्ता या नात्यानं मी त्यांच्या जवळून त्या पद्धतीने त्यांचं कार्य पाहण्याचं काम केलं. आजपर्यंत पिचड साहेबांनी या तालुक्याला कमी ठेवलंय काय, हा एक साधारणतः विचार करा. मुळा बहांदी, प्रवरा बहांदी, आढळा बहांदी, अरे पाण्याचा थेंब ना थेंब अडवणारा दुसरा कोणीच नाही, एकमेव पिचड साहेबच आहे. आव्हान देऊन सांग. म्हणूनच या वेळेला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे भंडारदरा डॅम हे जे नाव देण्यात आलं त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं पुनश्च इथे राघोजी भांगरेंचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. पिचड साहेबांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो.
मग काळून सांगितलं त्याप्रमाणे आपल्या जीवनात आणि आयुष्यात इतिहास घडवणारे गोष्ट घडली. ही ब्रिटिशांनी धरण बांधलं, जवळजवळ शंभर वर्ष
पूर्ण झालं.
होत आली आणि शंभर वर्षात माणूस कोणी माणूस जन्माला नाही आदिवासीचा की राघोजी भांगरेचं आठवण ठेवली नाही, नाव बदललं नाही. आम्ही म्हणून त्याला टीका करण्याचा अर्थ नाही, परंतु शंभर वर्षाच्या इतिहासाला मी फडणवीस साहेबांना पाठपुरावा केला आणि तो पाठपुरावा केला आणि या एकदा सांगितलं, साहेब माझं ऐकून घ्या, <clears throat> ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी धरण बांधलं, पुनर्वसनाचा कायदा नव्हता. भंडारदरा गाव, मुदखेल, शेंडी, पेंडशेत, कोलटेंब, मुदखेल, सामगल, रतनवाडी, उडदवणं, पांझरं असे सगळे गाव बुडा बुडाले. पुनर्वसनाचा कायदा नव्हता म्हणून आपल्या लोकांना फॉरेस्टमध्ये गेले आणि फॉरेस्टची जमीन करावं लागली. ज्या माणसांचा जनावरापेक्षा हाल हाल होतात, परंतु हे धरण ब्रिटिश ब्रिटिशांनी बांधलं. आणि स्वातंत्र्यानंतर मोदी साहेबांनी सांगितलं की ब्रिटिशाचा खानाखुणा आणि नाव बदला, आणि म्हणून हे मोदी साहेबांनी सांगितलं, म्हणून माझ्या डोक्यात कल्पना आली की आपला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं नाव या जलाशयाला देऊन आर्थर लेक आणि हे हे नाव बदलावं की ब्रिटिशांचा हुकमी राजवट, जुलमी राजवट त्या खानाखुणा स्वातंत्र्याच्या नंतर ठेवले, म्हणून शंभर वर्षा ब्रिटिशांचं नाव आपल्या उरावर होते. या नाव पुसण्याचं काम आपल्याला चार तारखेला राज्य सरकारनं केलं आणि राघोजी भांगरेचं नाव दिलं. राज्य सरकारचे मी मनापासून अभिनंदन करतो. आणि राघोजीचा राघोजीचा स्मारक अनेक ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं, त्याचे ठाणेला झालं. तर राघोजी भांगरेचा आठवण जे मला मला एका गोष्टीचं एका गोष्टीचं नवल वाटलं की राघोजी भांगरेचं जन्मगाव गाव देवगाव आणि इथं स्मारक व्हायला पाहिजे राघोजीचं. तर डॉक्टर राघोजी भांगरेचं वासाळीला वासाळीला राघोजी भांगरेचं वासाळीचं काय संबंध? आणि शंभर कोटीचं शंभर कोटी रुपये ते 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 त्याला शर शरद पवार साहेब आले, सगळे मंत्री आले, सगळे केलं. पण म्हणजे आम्ही तर राघोजी भांगरेचे जलाशयाला नाव देऊन अद्यकाळ हजारो वर्ष धरण जितकं वर्ष आहे नाव राहील, हजारो वर्ष राहील, पुतळा पडून जाईल स्मारक.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.